राष्ट्रीय खेळाडू अ, दोन आम्ही आम्हाला आमच्या परीक्षकांना अशी वेळ आली की आपल्याला थोडासा नियम बदलावा लागेल आणि अ, त्यावेळेस परीक्षकांनी माननीय संपादक साहेबांशी चर्चा करून अ, असा एक निर्णय घेतला की या- आपण याच्यामध्ये दोन नामांकन घेऊया. त्याच्यापैकी जे पहिलं नामांकन घेतलंय ते राष्ट्रीय खेळाडू, नॅशनल साठी खेळलेला खेळाडू याचंही नामांकन अ, या ठिकाणी करण्यात आले. आपल्या पुण्यातीलच अगदी जिम्नॅस्टिक मध्ये त्यांनी नॅशनल पर्यंत खेळ खेळलाय. अभिनय आणि नृत्य या क्षेत्रामध्ये देखील त्याचं काम आहे. असा साहिल मरगजे माहिती असेल, दैनिक लोकमत या लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि त्यांचाच चिरंजीव आहे जो नॅशनल साठी जिम्नॅस्टिक मध्ये खेळतोय. तर अं, साहिलच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो की साहिलला अशीच एकशे एक मेडल्स मिळावेत म्हणून आम्ही अं, दगडूशेठ ट्रस्टचे अध्यक्ष अं, सन्माननीय सुनील भाऊ रासने यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना सन्मानित करावं. साहिल पांडुरंग मरगजे क्रीडा क्षेत्रासाठी.